आले माझ्या पिलू उचलू काले. गुड मॉर्निंग झाली की गुड नाईट झाली? हॅलो पापा, दे आवाज दे, पापा म्हण जोरात, म्हण जोरात. से पापा म्हण ना, मग पापा येतात ना उचलासाठी. मी उचलो, मी उचलो. अग अग म्हण ना पापा, म्हण पापा. नाही म्हणायचं आहे? मग येतात ना पापा तुला उचलायसाठी लाडक्या बाईला. झोपत आहे का ग अजून? बाय.
मम्मी, कुछ चटपटा खाने का मन कर रहा है, कुछ बनाओगे क्या?
क्या चटपटा? चटपटा खाने का मन कर रहा है?
हाँ।
ठीक है, मैं बना के देती हूँ.
हॅलो फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहे आणि ईशनला काहीतरी खायला पाहिजे. तर आता मी बनवत आहे स्नॅक्स, जो की एकदम झटपट बनेल, खायला पण खूप छान वाटतं आणि हेल्दी आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता एक टमाटर घेतलेलं, हे पण एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे आणि यामधले जे बिया आहेत ना ते काढून घ्यायचं आहे, कारण हे आतमध्ये कसं ना बियामुळे पाणी असतं ना, तर त्याच्यामुळे आपण जो स्नॅक्स बनवू तो जसा पाहिजे तसा बनणार नाही. म्हणून मी या आतमधल्या बिया काढून घेतलेल्या आणि आता हे टमाटर एकदम बारीक बारीक कट करून घेत आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण बारीक कट करू शकता, पण हे कसं ना मी मुलांसाठी बनवत आहे, तर मुलांना कसं जर कच्ची हिरवी मिरची त्यांच्या तोंडामध्ये येईल तर ते खातील नाही, तर म्हणून मी इथे हिरवी मिरचीचा वापर नाही करणार आहे. आता इथे लोखंडी तवा छान गरम होऊ दिलेला आणि इथे मी पापड भाजून घेत आहे. तर हे बघून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की स्नॅक्समध्ये मी काय बनवत आहे. तर हो, जे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जेव्हा पण आपण जातो तर स्टार्टरमध्ये सर्वात आधी जे मागवत असतो ना मसाला पापड, तेच मी बनवत आहे. तर मी छान मसाला पापडसाठी हे जे लिज्जत पापड आहे हे छान भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेलात तळायचं असेल तर तुम्ही तेलात पण तळू शकता, पण मला ना असं भाजूनच घ्यायचं होतं म्हणून मी हे भाजून घेतलेलं. तुमच्याकडे उडदा मुंगाचे पापड थोडे मोठे असतील तर तुम्ही मोठे पापड पण घेऊ शकता, कारण रेस्टॉरंटमध्ये जे आपल्याला मिळतात ते थोडे मोठेच असतात. पण माझ्याकडे कसं ना हे छोटे छोटे असल्यामुळे मी छोटे घेतले. तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे हे पापड छान भाजून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे. आणि आता याच्यावरून टाकत आहे मी बारीक चिरलेला कांदा. त्याच्यानंतर हे टमाटर टाकत आहे. टमाटरच्या कशाने आपण बिया काढले तर त्याच्यामुळे यामध्ये पाणी नाही आहे. नाहीतर काय होतं ना, असं आपण बिया न काढता जर टमाटर टाकलं तर काही वेळाने ना पापड एकदम सॉफ्ट होऊन जातो आणि मग खाण्यामध्ये मज्जा येत नाही. तर तुम्ही जेव्हा पण मसाला पापड बनवाल ना तर या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की आतमधले जे सीड्स आहेत ते काढून घ्यायचे. आता इथनं वरून मी टाकलेला आहे चाट मसाला, ज्याच्यामुळे की पापडला खूप छान टेस्ट येतो. थोडंसं इथे मी तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकत आहे. त्याच्यानंतर मी यावरती कोथिंबीर टाकलेली आहे. तर भरपूर अशी मस्त कोथिंबीर टाकते. आणि आता इथे टाकत आहे मी बारीक शेव. तर तुमच्याकडे बारीक किंवा ठोकर कुठले पण शेव असेल ते टाकायचे, म्हणजे हे खायला अजूनच छान वाटतं. जर डाळिंबीचे दाणे असेल तर तुम्ही डाळिंबाचे दाणे पण टाकू शकता, ज्याच्यामुळे की पापड दिसायला तर छान दिसेलच पण खायला पण अजून टेस्टी वाटेल. तर बघा झटपट अशी आपली मसाला पापड बनवून तयार झालेला आहे. संध्याकाळी कसं ना कधी कधी आपल्याला हलकीशी भूक लागल्यासारखी वाटते, तर अशा वेळेस तुम्ही छोट्या भुकेसाठी हे मसाला पापड बनवू शकता. तर पापड मस्त कुरकुरीत झालेले आहेत, तर तुम्हाला दाखवते आणि खाऊन पण दाखवते. तर एकदम हेल्दी आणि झटपट बनणारा स्नॅक्स तुम्ही जेव्हा पण भूक लागली तेव्हा बनवू शकता. तर चला आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. तर आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की मसाला पापड कसा मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता मी दुसरं स्नॅक्स बनवत आहे जे की आपण पापडापासूनच बनवणार आहोत. तर मी इथे अप्पू ब्रँडचा एक पापड घेतलेला आहे. या पापडची ना फ्रेंड्स टेस्ट खूप छान वाटते आणि हा पापड लवकर नरम पडत नाही म्हणून मी या पापडचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर हा पापड नसेल तर तुम्ही उडदा मुंगाचा जो लिज्जत पापड असतो ना त्याचा पण वापर करू शकता. तर हे पण पापड ना असे छोटे छोटेच आहे. तर आता काय करणार ना, हे मी पाण्यामध्ये टाकत आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे पापड एकदम सॉफ्ट होऊन जातं, कारण आज मी याच्यापासून बनवणार आहे katori chat.
आणि पापडाची जी katori chat आहे ना ही झटपट बनते, बिलकुल वेळ नाही लागत. तर हे सॉफ्ट झाल्यानंतर एखादी तुमच्याकडे कटोरी असेल एकदम शार्पवाली, त्याच्याने किंवा झाकणाने असं कट करून घ्यायचं. तर तुम्हाला कटोरीचा किती मोठा किंवा छोटा साईज पाहिजे त्या हिशोबाने कट करून घ्यायचं. तर मी छोटे छोटेच कट करून घेतलेले आहे. बघा असे जे पाणीपुरीचे असतात ना तशातनंच. हे katori chat ना फ्रेंड्स खूप छान वाटते. तर थोडे मी जास्तीचेच बनवले आणि एक साईडने मी चाय पण ठेवलेली आहे, हर्बल चाय. तसे पण संध्याकाळी आपल्याला चायसोबत काहीतरी पाहिजे ना चुटूर मुटूर खायसाठी, तर अशा वेळेस तुम्ही पण हे बनवू शकता. आता इथे मी अप्पे पॅन घेतलेला आहे आणि आतमध्ये थोडं तेल लावून घेतलेलं. त्यानंतर आपण जे अशा कट करून घेतलेले आहेत ना पापड, ते यामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, म्हणजे छान मागच्या साईडने पकलं जातं आणि पापडला छान असा कटोरीचा शेप पण येतो. थोड्या वेळ छान पकल्यानंतर ना हे मस्त असे कुरकुरीत पण बनतात. तर पापड katori chat बनवायला पण बिलकुल वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होते. फक्त एवढं की तुम्ही ना सर्व व्हेजिटेबल आधीच कट करून ठेवायचे, म्हणजे पटकन बनवून तयार होतात. तर जे छान पकलेले आहेत ते मी काढून घेतले आणि हे बघा मस्त असे कटोरीचा शेप आलेला आहे. आता यामध्ये जे पण व्हेजिटेबल तुम्हाला ॲड करायचे आहे ते तुम्ही करू शकता. इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्याच्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो टाकत आहे. इथे मी ना चिंचेची चटणी टाकत आहे, ही गोड चटणी आहे आणि मी ही आत्ताच बनवली कारण हे बनवायला पण वेळ लागत नाही. याच्यामध्ये चिंच आहे, खजूर आहे. तर हे मी आधीच भिजत घातलेलं आणि मग पटकन मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं गूळ टाकून. त्यानंतर इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे, हे पण गोड दही आहे. त्यानंतर जे आपण पापड कट केले ना तर त्याचे जे एक्स्ट्रा साईडचे वाचलेले होते ते मी परत छान फ्राय केले आणि ते पण टाकलेले. आता इथे टाकत आहे मी हिरवी चटणी. तर यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर, थोडी हिरवी मिरची, मीठ वगैरे टाकून हे बारीक केलेलं आहे. तर हे पण एकदम झटपट हिरवी चटणी तयार होते. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि बारीक शेव. तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही डाळिंबाचे दाणे पण टाकू शकता. तर हे बघा झटपट असं मस्त आपलं katori chat बनवून तयार झालेलं आहे आणि ते पण पापडापासून. तर चला तुम्हाला खाऊन पण दाखवते, एकदम मस्त हेल्दी असं स्नॅक्स आहे. तर फ्रेंड्स खरोखरच खूप मस्त असं आपलं झटपट आणि हेल्दी स्नॅक्स बनवून तयार झालेलं आहे.
लीजिए,
ये
खाओ और बताओ मुझे कैसे बना है.
वैसे पानीपुरी जैसा.
हाँ?
पानीपुरी जैसा टेस्ट है.
<laughs> पानीपुरी जैसे टेस्ट आ रहा है. अच्छा बना. Okay, enjoy.
मुलांना बाहेरचं चिप्स हे ते देण्यापेक्षा तुम्ही मुलांसाठी अशा प्रकारे एकदम हेल्दी आणि झटपट स्नॅक्स बनवून देऊ शकता. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण हलका फुलका झटपट बनणारा हेल्दी स्नॅक्स खायसाठी आणि खरोखरच खूपच टेस्टी वाटत होतं. सोबतच चाय आहे मस्त अशी हर्बल वेट लॉस टी आणि याच्यासोबत तर खाण्यात मस्तच मज्जा येत आहे. तर ही हेल्दी रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय कराल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.